नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला परफेक्ट हॉटेलसारखा झटपट खमण ढोकळा बनवून दाखवणार आहे. प्रत्येक हॉटेलमध्ये आपापली एक वेगवेगळी पद्धत आहे आणि खमण ढोकळ्यामध्ये बेसनामध्ये एक असा जिन्नस मिक्स करतात ज्याच्याने ढोकळ्याला जाळी तर पडते, शिवाय मऊ, लुसलुशीत आणि एकदम सॉफ्ट होतो. आणि प्रत्येक हॉटेलमध्ये लिंबू सत्व आणि लिंबू वापरतातच असं काही नाही. या दोन जिन्नसपैकी एक वेगळा जिन्नस इमर्जन्सीमध्ये वापरतात, जेव्हा पर्याय काय नसतो त्यांच्याकडे तेव्हा हा जिन्नस वापरतात. व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल कोणता तो जिन्नस आहे. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक द्या आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर इथे मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी इथे एक वाटी बेसन घेत आहे. आणि बेसनाला कधीही घ्यायचं असेल तर चाळून घ्यायचं आहे, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता ह्याच वाटीने मी पाव वाटी बारीक रवा घेत आहे. जाड रवा नाही घ्यायचा बरं का, बारीक रवा घ्यायचा आहे. आणि बेसन आणि रवा दोघांना आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चाळल्याने काय होतं, दोन्ही जिन्नस हलके फुल होतात. ह्याच्यामध्ये गाठी असतील बेसनामध्ये त्या सुद्धा विरघळल्या जातात. म्हणून कधीही खमण ढोकळा बनवायचा असेल तर ह्या दोन्ही जिन्नसांना आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तुम्हाला रवा नाही वापरायचा असेल तर आणखीन पाव वाटी तुम्ही बेसनाचा उपयोग करू शकता. परफेक्ट मेजरमेंट दाखवत आहे आणि ह्या मेजरमेंटने तुम्ही बनवणार तर तुमचा खमण ढोकळा अजिबात चुकणार नाही, एकदम मऊ आणि सॉफ्ट होणार आणि जाळी सुद्धा एकदम भारी पडणार. खाताना कोरडा लागू नये आणि जाळी एकदम परफेक्ट पडण्यासाठी इथे आपल्याला रवा वापरायचा आहे. तर मंडळी, असं चांगल्या प्रकारे बेसनाला आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि पाहू शकता पीठ हे मस्त हलकं फुल झालेलं आहे आणि अजिबात ह्याच्यामध्ये बेसनाच्या गाठी नाही आहेत. आता बेसनला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि एक महत्त्वाचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानेच ह्या ढोकळ्याला चवही चांगली येईल आणि तुम्हालाही कळेल हॉटेलमध्ये ढोकळ्याला जाळी कशी पाडतात. आता हे महत्त्वाचं मिश्रण बनवण्यासाठी इथे आपल्याला एक लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 3 चमचे साखर वापरायची आहे. साखर वापरल्याने ढोकळा कोरडा लागत नाही, शिवाय ढोकळ्यामध्ये गोडवा आला, गुजराती टेक्स्चर तर येणारच आणि खायला सुद्धा चविष्ट होतो. चवीनुसार मीठ वापरायचं आहे, पाव चमचा हिंग वापरायचा आहे आणि ढोकळ्यामध्ये ओलावा पकडून राहिला की तो सॉफ्ट राहतो आणि जाळी सुद्धा चांगली पडते आणि मार्केट सारखा नरम तर बनणारच, शिवाय गळ्यामध्ये चिटकणार नाही, म्हणजेच की कोरडा नाही लागणार. त्यासाठी आपल्याला 1 चमचा तेल वापरायचा आहे. आता ह्यासोबतच तुमच्याकडे लिंबू सत्व असेल म्हणजेच की सायट्रिक ॲसिड असेल तर 1 चमचा वापरू शकता किंवा 2 लिंबाचा रस वापरू शकता, पण हे मी दोन्ही जिन्नस नाही वापरणार आहे. त्या जागी मी इथे 1 चमचा विनेगर वापरत आहे. प्रत्येक हॉटेलमध्ये नाही वापरत, काही हॉटेलमध्ये वापरतात, पर्याय म्हणून वापरतात. त्यांच्याकडे लिंबू सत्व किंवा लिंबू नसेल तर पर्याय म्हणून 1 चमचा विनेगर वापरतात. आता या जिन्नसांमध्ये आपल्याला ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याच्यामधली साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
आता मिक्सरला फिरवून घेतलेलं मिश्रण या बेसन पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आता ह्यासोबतच ढोकळ्याचा रंग चांगला येण्यासाठी इथे आपल्याला 1/4 चमचा म्हणजेच की पाव चमचा आपल्याला हळद वापरायची आहे. त्यापेक्षा जास्त वापरू नका. जास्त वापरल्यावर काय होणार, लाल लाल स्पॉट येऊ शकतात किंवा ढोकळा जास्त पिवळा होणार. म्हणून इथे आपल्याला हळदीचं प्रमाण पाव चमचापेक्षा थोडंसं कमी असलं तरी चालेल. आता आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे आणि एकजीव करत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आणखीन लागेल. अगोदर मिश्रण पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि गाठी पडायला ना पाहिजे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं ती कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली होती. आणि वजनी प्रमाणामध्ये दोन्ही जिन्नस बघायला गेलं, बेसन आणि रवा, त्या दोन्ही जिन्नसाचं माप आहे 150 ग्राम. तुम्हाला नुसतं बेसनच वापरायचं असेल तर 150 ग्राम तुम्ही बेसन वापरू शकता. आता इथे आपल्याला आणखीन पाणी लागेल. ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे किंवा कपाने तुम्ही घेत असाल तर अर्धा कप तुम्ही पाणी घेऊ शकता, पण थोडं थोडं पाणी वापरा, एकदाच संपूर्ण पाणी वापरायचं नाही. हे बॅटर आपल्याला पातळ पाहिजे, जास्त घट्ट सुद्धा नाही पाहिजे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या. अगोदर चांगल्या प्रकारे हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊ आणि सरसरीत असं बॅटर तयार करून घेऊ. तर इथे मंडळी जितकं मी तुम्हाला पाणी दाखवलं होतं त्यापेक्षा आणखीन थोडंसं पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच की मी इथे 3 ते 4 चमचे पाणी आणखीन वापरलेलं आहे आणि मस्त असं सरसरीत बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवतो. ही कन्सिस्टन्सी असायला पाहिजे तरच तुमचा perfect dhokla बनणार. पाहू शकता मंडळी, बॅटर एकदम सरसरीत झालेला आहे. म्हणजे बॅटर मी सोडत आहे ना, ते डायरेक्ट बॅटरमध्ये पडत आहे. रिबीन कन्सिस्टन्सी नाही यायला पाहिजे, म्हणजे लेअर लेअर नाही यायला पाहिजे, असं डायरेक्ट पडायला पाहिजे. म्हणजे समजून जावा बॅटर एकदम परफेक्ट झालेला आहे. पाण्याचं माप कमी जास्त होऊ शकतं, ते तुमच्या रव्या आणि बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, पाणी किती शोषून घेणार. आता इथे तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागणार. 5 मिनिटं तुम्हाला इथे फेटणीने चांगल्या प्रकारे एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटरमध्ये हवा भरली जाईल आणि ढोकळा एकदम मऊ हलका फुल व्हायला पाहिजे. म्हणून इथे 5 मिनिटं मेहनत घ्या. तुमच्याकडे ब्लेंडर मशीन असेल किंवा केक बनवायची मशीन असते ना, त्याच्याने तुम्ही फिरवलं तरी तोच रिझल्ट येणार आणि कमी मेहनत लागणार. 2 मिनिटापर्यंत तुम्ही मशीनने फेटून घेऊ शकता. तर मंडळी 5 ते 6 मिनिटं ह्या बॅटरला मस्तपैकी एका बाजूने फेटल्यावर हलकं फुल झालेलं आहे. एवढी मेहनत तर तुम्हाला घ्यावीच लागेल. आता काय करायचं, बेसन आणि रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी आपल्याला ह्याला 10 मिनिटं रेस्ट द्यायची आहे झाकण लावून. आता बॅटर सेट होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करू, म्हणजे फटाफट ढोकळा तयार होईल. असं केक ट्रे घ्यायचा आहे किंवा मोठीशी प्लेट घ्या. चांगल्या प्रकारे तेल ग्रीस केलं की ढोकळा अजिबात चिटकणार नाही. असं तेल लावून झालं की यामध्ये एक लहानसं बटर पेपर नक्की ठेवा, किंवा प्लेटमध्ये बनवत असाल स्टीलच्या तिथं बटर पेपरची गरज नाही, ट्रेमध्ये तुम्हाला बटर पेपर ठेवायचा आहे. 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहायची आहे. रवा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो. आपल्याला एकाच चमचा पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणखीन, पण त्या अगोदर आपल्याला इथे 1 चमचा सोडा वापरायचा. तुम्हाला सोडा वापरायचा असेल पण सोड्याचा वास भरपूर जणांना आवडत नाही, त्यामुळे मी इथे इनो वापरत आहे. इनो फ्रूट सॉल्ट वापरलं की अजिबात वास येत नाही आणि ह्याच्यावरतून आपल्याला 1 चमचा पाणी टाकायचं आहे किंवा अर्धा चमचा पाणी टाका. आता आपल्याला फेटणीने फेटून नाही घ्यायचं आहे. परफेक्ट रिझल्ट पाहिजे, परफेक्ट जाळी पाहिजे तर हाताने फेटून घ्या. हाताने फेटल्याने काय होतं माहिती आहे काय, हाताच्या गरमीमुळे चांगल्या प्रकारे इनोमध्ये मिक्स होतं आणि कोपरा कोपरा एकदम जाळीदार होते. आणि 30 ते 40 सेकंदापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आपल्याला. तर मंडळी 30 सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे याला फेटून घेतलेलं आहे आणि पीठ एकदम मस्त हलकं फुल झालेलं आहे. आता इथे आपल्याला अजिबात वेळ लावायचा नाही. केक ट्रेमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ह्याला टॅप करायचं आहे, कारण की हवा बसलेली असते खालती, ती निघून जायला पाहिजे. आता इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये रिंग स्टँड ठेवायचा आहे. अशी अगोदरच तयारी करून ठेवायची आहे, नाहीतर पिठामधला ऍक्टिव्हनेस निघून जातो सोडा किंवा इनोचा. आता ट्रे ठेवायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. 15 मिनिटापर्यंत गॅस मध्यम आचेवर करून ह्याला स्टीम द्यायचा आहे. त्याचं पहिलं तुम्हाला उघडायचं नाही, वाटलंच तर 15 मिनिटानंतर थोडंसं उघडून तुम्ही पाहू शकता, एकदा चेक करायचं आहे. पण 15 मिनिटाचा अगोदर तुम्ही उघडला तर ढोकळा खाली बसेल, म्हणजे फुगलेला ढोकळा खाली बसतो, म्हणून 15 मिनिटानंतरच तुम्हाला उघडून बघायचं आहे. तर मंडळी इथे बरोबर 15 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे स्टीम झालेलं आहे की नाही. अगोदर एका बाजूने चेक करू, म्हणजे कडेला असं काटा चमचा घ्या किंवा एखादा चाकू घ्या. पाहू शकता बॅटर अजिबात चिटकत नाही. आता मध्यभागी चेक करायचं आहे. पहा बॅटर अजिबात चिटकलेला नाही. तुम्हाला वाटत असेल की बॅटर ओला आहे तर 1 ते 2 मिनिटं पुन्हा वाफवून घ्या. आता गॅस बंद करायचा आहे. या ट्रेला काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आता इथे ढोकळ्याचा तडका बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये 2 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा राई टाकूया, म्हणजेच की मोहरी. मोहरी चांगल्या प्रकारे तडकायला लागली की थोडेसे कढीपत्ता आणि सोबतच उभ्या कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत थोड्याशा, आणि थोडा वेळ आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही वेळ चमचा चालवून घेतलं की आपल्याला काही सेकंदासाठी गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर इथे आपल्याला पाव वाटी पाणी टाकायचं आहे. गॅस चालू करून तेलामध्ये पाणी टाकणार तर अंगावर उडण्याची शक्यता असते. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. पाण्याला हलकीशी उकळी येत आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला 1 चमचा साखर टाकायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर चांगल्या प्रकारे विरघळायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की साखर चांगल्या प्रकारे वितळते. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या पाण्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, कोमट थंड करून घ्यायचं आहे. ट्रे किंवा ताटली चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे, नाहीतर गरम असतानाच तुम्ही ह्याची कडं मोकळी केलात किंवा डिमोल्ड करण्याचा प्रयत्न केला तर हे भांड्याला चिटकू शकतं. थंड झाल्यावरच डिमोल्ड चांगल्या प्रकारे करता येतं. अशी कडं मोकळी करून घेतली की असं प्लेट ठेवायचं आहे आणि ह्याला असं उलटून घ्यायचं आहे, आरामात उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता अजिबात चिटकलेला नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये बटर पेपर ठेवलं होतं. आता ह्याला आपण असं सरळ करूया आणि ह्याला आता आपण आकार देऊया. मी नॉर्मल जसा खमण ढोकळा असतो ना तसाच आकार देणार आहे, चौकोन आकार.
जसा खमण ढोकळ्याचा आकार असतो ना, सिंपल आणि सोबर असा चौकोन आकार द्यायचा आहे. जास्त आटापिटा करायचा नाही, तिरकोन किंवा काजू कतलीसारखा आकार देत बसायचा नाही. आता मी तुम्हाला याची जाळी दाखवतो. पाहू शकता मंडळी ह्याची जाळी आणि एकदम हलका फुल झालेला आहे. हे पहा, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. अजिबात खाताना कोरडा लागणार नाही आणि एकदम हलका फुल झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवणार तर परफेक्ट पद्धतीने तुम्ही न चुकता पहिल्या वेळेस बनवू शकता. तर मंडळी ह्याच्यावर आपल्याला तडका पसरवण्याआधी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे, हुबेहूब हॉटेल मार्केटसारखी ढोकळ्याची चटणी. आता ढोकळ्याची हिरवी चटणी बनवण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे आणि सोबतच 4 ते 5 मिरच्या आणि 2 लहान तुकडे आलं घ्यायचे आहेत. 1 चमचा दही, तुमच्याकडे दही नसेल तर 1 लिंबाचा रस वापरू शकता, चवीनुसार मीठ. आता ही चटणी जसं हॉटेलमध्ये ढोकळ्याबरोबर चटणी देतात ना, तशीच टेस्ट येण्यासाठी इथे आपल्याला 2 लहान तुकडे ढोकळ्याचे टाकायचे आहेत आणि गरजेनुसार पाणी वापरून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी थोडंसं जास्त पाणी वापरलेलं आहे आणि अशी चटणी बनवली आहे. तुम्हाला घट्ट चटणी आवडत असेल तर थोडं कमी पाणी वापरा. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. पाणी थोडंसं कोमट झाल्यावर आपल्याला ह्याच्यावर तडका सोडायचा आहे. जसा मार्केटमध्ये तडका भेटतो ना तसाच तडका आहे. पाण्याचं प्रमाण तडक्यामध्ये जास्त असलं आणि तडका चांगल्या प्रकारे असं पसरवून घेतलं तर जाळी आणखीन जास्त फुलून येते, म्हणजे जाळी एकदम परफेक्ट पडते पाणीमध्ये गेल्यावर. आणि पाहू शकता मंडळी, जबरदस्त असा हलका फुल ढोकळा आणि एकदम मऊ झालेला आहे. एखाद्या स्पंजप्रमाणे हलका फुल, खाताना अजिबात गळ्यामध्ये अडकणार नाही किंवा टोटरा बसणार नाही. हे पहा, तोडल्यानंतरही एकदम मऊ आहे आणि मधून सुद्धा परफेक्ट जाळी पडलेली आहे आणि मस्त अशी चटणी. तर आजची रेसिपी कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.